इचलकरंजीतील औद्योगिक वसाहतीत वळण घेताना झालेल्या ट्रक अपघातात भोनेमाळमधील गौराबाई पाटील या वृद्ध महिलेचा मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक स्वतः शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. गेल्या महिन्याभरात इचलकरंजीत अपघातांची संख्या वाढली आहे. इचलकरंजीतील भोनेमाळमध्ये राहणाऱ्या सत्तर वर्षाच्या गौराबाई पाटील आज सायंकाळी औद्योगिक वसाहतीतून चालत घरी निघाल्या होत्या. अश्विन कुमार टेक्स्टाईलजवळ आल्यावर त्यांना एका ट्रकनं धडक दिली. शाहू पुतळ्याकडं वळण घेत असलेल्या ट्रकचं पाठीमागील चाक गौराबाई पाटील यांच्या अंगावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर नागरिकांनी मोठी गर्दी केल्यानं वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघातानंतर ट्रक चालक स्वतःहून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर झाला. दरम्यान इचलकरंजीतील औद्योगिक वसाहतीत ट्रक पार्किंगचा प्रश्न गंभीर बनलाय. अस्ताव्यस्त ट्रक पार्किंगमुळे वारंवार अपघात होत असून वाहतूक पोलीस याकडे कधी लक्ष देणार असा संतप्त सवाल उपस्थित होतोय.